मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनघाला डिस्चार्ज मिळालेला असतो. तेव्हा घरातील सर्वजण तिला घरी घेऊन येतात. तर आता कांचन म्हणते, खूप गुडघे दुखायला लागले. अगं ईशा, पटकन अनघासाठी पाणी घेऊन ये. अगं ती चार पावलं जरी चालली ना तरीही तिला दम लागतोय. तेव्हा ईशा पटकन आता आतमध्ये जाते. अनघा येऊन आता सोफ्यावर बसते. त्याचवेळी अरुंधती लगेच तिची दृष्ट काढते. मग त्यानंतर अनघा विचारते की जानकी कुठे आहे? आरोही तितक्यात जानकीला घेऊन तेथे येते. तेव्हा जानकीला पाहताच अनघाला आनंद होतो. ती तिला घेण्यासाठी पुढे जाते खरी, परंतु तिच्या अंगात अजिबात ताकदच नसते. तिचे हात थरथर कापत असतात. तिला ते प्रसंग आठवू लागतात की मी जमिनीवर बेडवरून खाली पडले होते. तेव्हा तिचा कॉन्फिडन्स आपोआपच कमी होतो. ती म्हणते, जानकी बाळा, मी तुला नंतर घेईन हा, आता नाही घेऊ शकत तुझी आई तुला. त्यावेळी आता सर्वांनाच खूप वाईट वाटतं. आता अरुंधतीला देखील खूप वाईट वाटतं. ती अनघाला पुन्हा तेथे बसायला सांगते. तेव्हा आता आरोही सर्व वातावरण ठीक करण्याच्या उद्देशाने लगेच अनघाला म्हणते की अनघा, तू काळजी करू नकोस अजिबात, जानकी एकदम ठणठणीत आहे. आणि असं म्हणून ती आता जानकीला देखील म्हणते, आईला सांग आम्ही तुला नंतर भेटतो, पण तू नव्हती ना इथे, आम्ही तुला खूप मिस केलं. त्यावेळी आता ईशा पुढे येते आणि जानकीला अगदी गोड आवाजात म्हणते की अगं जानकी बाळा, आईला तू नंतर भेटणार आहेस ना, पण मलाही तुझी खूप आठवण आली, मी तुला खूप मिस केलं. या काकूने तुला त्रास नाही दिला ना? आरोही देखील म्हणते की आत्तूला सांग तू की काकूने मला अजिबात त्रास दिलेला नाही आहे. अनघा आता खूप रडू लागते. ते पाहून अरुंधती तिला समजावू लागते, थोड्या दिवसातच सर्व काही ठीक होणार आहे. तू एवढ्या मोठ्या आजारातून अगदी सुखरूपपणे बाहेर आली आहेस, तरीही का रडतेस? अरुंधती सारखं तिला विचारते. त्यावेळी अनघा रडतच म्हणते की ताई, मला ती रात्र सारखी आठवती. अगं माझ्या जानकीला जर काही झालं असतं तर? अरुंधती म्हणते, काहीच झालं नसतं तिला. अगं तू तिची आई आहेस. अगं जे काही झालं ते तुझ्या हातात नव्हतंच आणि संकट कोणाच्या आयुष्यात येत नाहीत. आपण त्या संकटाला किती धीराने तोंड देतोय हे महत्त्वाचं नाही का? अगं प्रत्येक गोष्टीची ही एक वेळ असते. आपण त्याच त्याच गोष्टी अजिबात उगाळत बसायच्या नाही. एक पाऊल नेहमी पुढे टाकायचं असतं. तू अशी पटकन बरी होशील, आपण हे सर्व काही झटकन विसरून जाऊ आणि तू पूर्वीसारखी पुन्हा अगदी तरतरीत होशील. काळजी करू नकोस. त्यावेळी कांचन देखील म्हणते की प्रसंग अवघड होत आहे माहीत आहे. एक दिवस तू घरापासून दूर होतीस, परंतु असं वाटतं की खूप दिवस झाले तुला, तू घरीच नव्हती. अगं अनघा, तुझ्याशिवाय हे घर अपूर्ण आहे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अनघा, आम्ही नेहमी तुझ्याबरोबर होतो आणि असणार आहे, तू काळजी करू नकोस. आज अजिबात कुणीही रडायचं नाही, आज आनंदाचा दिवस आहे ना, मग तो सेलिब्रेट करायचा. अरुंधती म्हणते, तुम्ही एकदम बरोबर बोलत आहात अनिरुद्ध. अगं अनघा, तुझ्यासमोर कोणतंही संकट असं टिकू शकतच नाही, कारण त्या संकटांना तू अगदी धीराने आणि हुशारीने सामोरं जातेस.
अगं अनघा, तू खूप धीराची आहेस. देव तुझी ही परीक्षा घेतोय. एकतर तोच परीक्षा देण्यासाठी भाग पाडतोय आणि तुझं ते शूरवीर रूप पाहून, ते धैर्य पाहून देवच तुला लढण्याची ताकद देतोय आणि जिंकूही देतोय. आजपर्यंत तू एकसुद्धा लढाई हरलेली नाहीयेस आणि ही लढाईसुद्धा तू हरणार नाही ही आम्हाला खात्री आहे. त्यावेळी संजना देखील अनघाचं कौतुक करत म्हणते, हॅट्स ऑफ you, तुझ्यामध्ये जे स्पिरिट आहे ना ते कुणाकडेही नाही, हो की नाही आई? हिची लढण्याची ताकद, पावर खूप आहे. आता अनघाला सर्वजण म्हणू लागतात की तू आता आराम करायचा फक्त, असं म्हणून सर्वजण तिला हात देण्यासाठी पुढे येतात. अनघा आता सर्वांकडे हसूनच पाहते आणि म्हणते, तुम्ही सर्वजण मला हात देण्यासाठी पुढे आलात हीच माझी ताकद आहे, आता मी लवकरात लवकर बरी होणारच, असं म्हणून ती स्वतः एकटी चालू लागते. तेव्हा सर्वजण अनघाचं कौतुक करतात आणि अनघाबरोबर रूममध्ये जातात. अरुंधती आता अनघाकडे पाहतच राहते. तिच्या काळजीने तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि म्हणते की मला खरंच ही अनघाची अवस्था पाहवत नाहीये, जीव तुटतोय माझा आता. देवाला असं सांगावं की अनघाचा सर्व त्रास मला दे. कांचन आता म्हणते, असं कुठे करता येतं का अरुंधती? तेव्हा अरुंधती म्हणते, नाही करता येत, पण त्या बिचारीला जानकीला सुद्धा घेता येत नाहीये. तेवढ्यातच यश आता तेथे येतो आणि म्हणतो की आई, तू हे सर्व काही आशुतोषला सांग, तेही काळजी करत असतील. तेव्हा अरुंधती हो म्हणते. दुसरीकडे डे केअरमधील सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे गेम खेळत असतात. आता आशुतोषने मनूला पाठीवर उचलून घेतलेलं असतं आणि तोंडामध्ये चमचा लिंबू पकडलेला असतो. सर्व पालक आणि विद्यार्थी तोच गेम खेळत असतात. त्यावेळी मनू म्हणते, तू चल पटकन बाबा, आपल्याला जिंकायचंच आहे. तर इकडे अरुंधती आता आशूच्या मोबाईलवर कॉल करते. आता माया जरा दुसरीकडे जाते आणि आशूचा लगेच तो कॉल उचलते. तेव्हा ती म्हणते, अरुंधती अगं आशुतोष आणि मनू हे गेम खेळतायत, त्यामुळे आता त्यांना डिस्टर्ब करू नकोस. त्यावेळी अरुंधती म्हणते, मला त्यांच्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर माया नाटक करत राहते की अगं तुझा आवाजच येत नाही आहे मला. अरुंधती म्हणते, पण मला तुझा आवाज स्पष्टपणे येतोय, तू अशी का बोलतीये? मला त्यांच्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यांना काहीतरी सांगायचं आहे. पण आता माया ऐकायला तयारच नसते. माया म्हणते, प्लीज संध्याकाळी व्हिडिओ कॉल कर, तुलाही मनूची काळजी वाटत असेल ना, पण आशुतोष देखील खूप एन्जॉय करतायत, असं म्हणून ती पटकन फोन ठेवते. माया काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. ही अरुंधतीला गोष्ट समजते. ती म्हणते, ही अशी काय माया, असं म्हणून ती आता घरात चाललेली असताना अनिरुद्ध सगळं बोलणं ऐकतो. आता तो अरुंधतीकडे पाहत राहतो. अरुंधती मात्र आतमध्ये जाते. दुसरीकडे सर्वजण आता जानकीला खेळवत असतात.
जानकी ही त्यांना खूप छान असा प्रतिसाद देत असते. अनघा आराम करत असते. तिला आता जानकीला घेतल्याशिवाय राहवत नाही म्हणून ती नेहमीप्रमाणे पटकन उठते आणि जानकीला घेणार असते. पण आता तिच्या अंगात तेवढी ताकदच नसते, हातात देखील ताकद नसते. तेव्हा तिच्या हात थरथर कापू लागतात, तिला चक्कर आल्यासारखं होतं, ती पटकन आपली खाली बसते. त्यावेळी आता अनघा खूप रडत असते. तर आता ती जानकीला म्हणते, तू तुझ्या मम्माला सांग ना की तू किती खुश आहेस, मग तू अशी का रडतेस? तेव्हा सॉरी असं अनघा म्हणते. तर आता अनघा अजिबात तू रडायचं नाहीस, 2-3 दिवस जानकीला माझ्याकडेच पाठव झोपायला माझ्या रूममध्ये, असं ईशा म्हणते. अनघा म्हणते thank you Ishu. तेव्हा ईशा म्हणते तू माझ्यासाठी ना बरी झाल्यानंतर मुगाचा शिरा बनव. तेव्हा सर्वजण म्हणतात की तरी म्हटलं जानकीला सांभाळण्यासाठी कशी तयार झाली. त्यावेळी अनघा म्हणते मी सर्वांसाठी शिरा बनवेन, शांत बसा आता सर्वांनी, इशूला चिडवू नका. पुढे आता अनघा विचारते तुम्हाला कामाला जायचं नाही का तुमच्या, कारण तुम्ही सर्वजण इथेच बसला आहात माझ्यामुळे. अनिश म्हणतो तसं नाही, आम्ही आठवडाभराची कामं आता इकडे संपूर्ण चालू आहे, आठवडाभर आम्हाला सुट्टी आहे. त्यावेळी ईशा म्हणते म्हणजे तुमच्याशिवाय संगीत होणारच नाही म्हणायचं. तेव्हा आम्ही या आठवड्यामध्ये ट्रिप प्लॅन केली होती, परंतु या आठवड्यात आम्ही जाणार नाही असं आता अनिश म्हणतो. तेव्हा माझ्यामुळेच जाणार नाही ना असं अनघा विचारते. त्यावेळी अनिश म्हणतो तसं काही नाही आहे, तेव्हा तुमचा एकही प्लॅन सक्सेस होणार नाही असं यश आणि अनिशला आरोही म्हणते, कारण तुमचा प्लॅन म्हणजे चिमट्यामध्ये पाणी पकडण्यासारखं आहे. ईशा म्हणते हा अनिश काय मला ट्रिपला घेऊन जाणार, कारण अनिश अजून मला हनीमूनला सुद्धा घेऊन गेला नाही आहे. खरंच तुमचा अजून हनीमून झाला नाही का असं आरोही विचारते. ईशा म्हणते नाही ना, विचार ना तुझ्या त्या भावाला. अनिश म्हणतो त्यासाठी अगोदर तुझा गृहप्रवेश करावा लागेल, मग आपल्याला हनीमूनची तिकीट काढावी लागेल, पण हे या जन्मात तरी शक्य नाही. ईशा म्हणते गप्प बसा, काही पण बोलू नकोस, त्या दोघांमध्ये वाद होणार असतात. अनिश म्हणतो इथे पेशंट आहे, जरा गप्प बस. त्यावेळी अनघा म्हणते म्हणजे मी पेशंट आहे हे तुम्ही ॲग्री करताय. तेव्हा अनिश म्हणतो आम्हाला तसं म्हणायचं नव्हतं प्लीज. तर आता संध्याकाळी आम्ही खूप छान एक कार्यक्रम ठेवणार आहोत असं अनिश म्हणतो. अनघाचा मूड ठीक करतो. यश म्हणतो हो, लहानपणीच्या सर्व आठवणी रिक्रिएट करायच्या. त्यावेळी ईशा म्हणते म्हणजेच आपण मे महिन्यात जशी गंमत करायचो सेम तसंच ना. यश म्हणतो हो. तेवढ्यातच तेथे अरुंधती येते आणि सर्वांकडे पाहतच राहते. तिला आनंद झालेला असतो कारण सर्वजण आता अनघाला हसवत असतात. दुसरीकडे आशू आणि मनूची जोडी आता त्या गेममध्ये जिंकलेली असते. त्यावेळी आता खरंच या वयामध्ये सुद्धा तुमच्यामध्ये किती उत्साह आहे असं आता बाकीचे पालक म्हणत असतात. तेथे आता दोन विद्यार्थिनींच्या आई असतात. त्यावेळी त्या म्हणतात की ही कोण आहे आणि तुमचे हे मिस्टर आहेत का? त्यावेळी मायाकडे त्या बोट करतात. तर आता आशुतोष सर्व गुंता सोडवतो आणि म्हणतो, ही मनूची आई आहे खरी, परंतु माझी बायको अरुंधती आहे. त्यावेळी आता ह्या गुंतागुंतीच्या नात्यामध्ये पडायलाच नको, कारण या नात्यांचं शेवटी काय होतं माहीत आहे ना, असं आपापसात त्या सर्व महिला कुजबुजू लागतात. त्यावेळी आता मायाला आणि आशुतोषला खूप वाईट वाटतं. पुढे आता आशू म्हणतो, अरुंधती काही कारणामुळे येऊ शकली नाही, तर त्यातीलच एक पालक म्हणतात, दुसऱ्या वेळी असं पिकनिकला येताना च्या खऱ्या आईला आणि सांभाळ करणाऱ्या आईलाही घेऊन या, सॉरी पण मला हे बोलावं लागतंय. तेव्हा आशू हो असं म्हणतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये माया आणि आशू हे एकमेकांचा हात पकडून आता मनूभोवती डान्स करत असतात, गोल गोल फिरत असतात. तर दुसरीकडे आता कांचन म्हणते, आशूचा सर्वात जास्त जीव मनूवर आहे आणि मग मनूच्या आईवर जीव जडायला त्यांना काय एवढं अवघड होणार आहे का? त्या दोघांना एकटं सोडलं आहे ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा अरुंधती आता खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.